अरे आता बस नाही इथंच का घालते साऱ्या गार्डनला इकडं.
पेन नाही काय ते?
सारा देतो तुला आणून, बस खाली. बरं खुश आहे का?
खुश आहे, पण तुम्ही कधी कोणावर प्रेम नाही केलं का?
कायच प्रेम पण कायच काय, एक होती मामाची, मला कळूस तर तिचं लग्न झालं.
बरं झालं. ते मला नाही माहिती. प्रत्येक मुलीच्या अपेक्षा असतात की तिच्या नवऱ्याने तिला गुलाबाचं फुल द्यायला पाहिजे, गिफ्ट द्यायला पाहिजे.
फुल द्यायलाच पाहिजे का?
हा मग.
नंतर देतो ना.
नंतर नाही, आत्ताच पाहिजे.
अरे ही धर ना, ही बी.
हे नाही पाहिजे, गुलाबाचं फुल पाहिजे मला. आणा.
आता लगेच?
आत्ता इथे. लगेच. मी येतच नसते घरी नाही.
जाताना देतो ना.
नाही, आत्ता आणा, लवकर उठा.
अच्छा गाव तारा आहे बाबा ही. काय पोरांनो, हे गुलाबाचं फुल कुठे भेटेल?
आम्हाला नाही बाबा.
अरे काय तुम्ही पोरीची पोर आहेत राव, कुठे भेटेल?
नाही काय.
हा बोला ना. ते लेबर लवकर पाठवून द्या ना. इथं उशीर झाला लईन.
मामा हॅलो, अहो ते गुलाबाचं फुल फुल कुठे भेटेल?
हा हा, आपल्या मंडईत भेटेल तिकडं. हा मंडईत भेटेल, मंडईत.
मंडईत भेटेल का?
हा हा, द्या ना लवकर पाठवून द्या ना.
बरं बरं चालतंय.
आई या माणसाचा ताप मोकार कामाचा.
ए दादा, फुल दे बरं गुलाबाचं.
हा बोला. गुलाबाचं 10 रुपये.
हा हा, इतक्या लांब दुकान असतोय ना, सव्वा जरा बघतोय.
रस्त्यावर बसू का नाव घेऊन?
चालतंय, येऊ का?
हो या.
अरे थांब ना आता. तिथून यायची काय गरज होती का? साऱ्या दुनियात बघत बसलोय मी तिकडं.
कुठे हिमालयात गेले होते का फुलं आणायला?
हा, आता साऱ्या गावात येडा घातलाय ना.
फुल कुठे?
ही ही काय ही फुल, हा, धर.
फुल आहे का हे? पाकडं कुठे याच्या?
गेल्या वाऱ्याने गोळून, आता काय करू?
नक्की फुलच आणायला गेले होते का फक्त काडी घेऊन आले?
अरे आता फुलात काय गुतलंय का घेईन समजून.
मामाची पोरगी असती तर बरोबर आणलं असतं ना सांभाळून.
आता ते आणि ह्या फुलाचा काय संबंध आहे का?
खा तुम्हीच.
अरे धर ना आता हे यार, काय आहे? अरे थांब ना आता. आता काय चलत जाणार आहे का? अरे थांब की.